बातमी सोलापुरातून आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा कहर सुरूच आहे. सोलापुरातील सीना नदीलगतच्या गावांना पुन्हा एकदा सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सीना नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे सोलापूर विजापूर महामार्ग सुद्धा बंद झालाय. सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गाला आता नदीचं स्वरूप प्राप्त झालंय. सोलापूर धुळे महामार्गावर ओढ्याचं पाणी आलंय, वाहतूक विस्कळीत झाली. तुळजापूर नाका इथं ओढा ओव्हरफ्लो झालाय. माढ्यामधील उंदर गावात पुन्हा एकदा पूर परिस्थिती निर्माण झाली. आपले प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ते सध्या सीना नदीच्या परिसरात आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. शेखर, सीना नदीला पूर आलाय, संपूर्ण सोलापूरमध्ये सोलापूरवर याचा परिणाम दिसतोय, सोलापूरच्या बाहेर सुद्धा परिणाम आहे. काय नेमकी परिस्थिती आहे? तुमच्या पाठीमागे नदी दिसते, नदीचा प्रवाह वाढलेला दिसतोय.
बरोबर आहे विक्रांत, सीना नदीला आज पुन्हा एकदा त्या ठिकाणी पूर येण्याची शक्यता आहे, कारण विसर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात आज वाढवण्यात येणार आहे. कालच जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भातली पत्रकार परिषद घेऊन माहिती दिलेली आहे आणि नदीकाठच्या बाजूला राहणाऱ्या सगळ्याच नागरिकांना सतर्क राहण्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे की माझ्या मागे दिसणारी सीना नदी आहे, त्या नदीनं अशा पद्धतीनं तिरे हे गाव आहे, त्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात थैमान घातलं होतं, अनेक घरांमध्ये पाणी गेलं होतं आणि अजूनही आपण बघतोय ही समोर दिसणारी I D B I bank, या I D B I बँकचा जो बोर्ड आपल्याला दिसतोय तिथपर्यंत पाणी होतं. आता ते पाण्याची पातळी हळूहळू कमी होत होती, मात्र पुन्हा एकदा पाण्याची त्या ठिकाणी प्रवाह आणि विसर्ग जो आहे तो वाढवण्यात येणार आहे आणि म्हणूनच आज पुन्हा एकदा या ठिकाणी पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे.
बर
उंबर ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात नदीला पूर आलेला आहे आणि त्या ठिकाणी देखील पूरस्थिती निर्माण झालेली आहे. दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास इथं या तिरे गावामध्ये हे पाणी जे आहे ते पोहोचण्याची शक्यता आहे, तसा अंदाज व्यक्त केलेला आहे. त्यामुळं या तिरे या ठिकाणी जो कोल्हापूर सोलापूर हा महामार्ग आहे आणि त्या महामार्गाच्या अगदी बाजूला असणार हे तिरे नावाचं गाव आहे, त्या गावामधल्या अनेक नागरिकांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं.
हम्म
शिवाय हा कोल्हापूर सोलापूर महामार्ग देखील सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बंद देखील करण्यात आला होता. अजूनही आपण बघितलं तर महामार्ग प्राधिकरणाचे काही अधिकारी कर्मचारी या ठिकाणी दिसत आहेत. जर या ठिकाणी पाण्याची पातळी वाढली तर मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा हा पूल जो आहे तो काही काळासाठी बंद करण्यात येईल अशी देखील शक्यता त्या त्या ठिकाणी आहे. मात्र सध्या तरी या ठिकाणाहून सुरळीत वाहतूक सुरू आहे, पाण्याची पातळी अजूनही या ठिकाणी वाढलेली नाही. मात्र ज्या पद्धतीनं वीस हजार क्युसेक्सपेक्षाही अधिकचा विसर्ग जो आहे तो या ठिकाणी होणार आहे आणि परिणामी या पाण्याची या तिरे गावातल्या नदीमध्ये आपण सीना नदीची ही सगळी दृश्य बघतो, त्या ठिकाणी देखील पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच सतर्क राहण्याच्या सूचना ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत.
काल महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर्मी जी या सोलापूर जिल्ह्यामध्ये आली होती ती आर्मीची आत्ता आवश्यकता कुठलीही नाही. त्या आर्मीला आता पुन्हा एकदा परत पाठवलं आहे अशा पद्धतीची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली आहे. शिवाय मदतीच्या घोषणा सगळ्यात महत्त्वाच्या होत्या. अनेक घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे, त्या घरांमध्ये आता जवळपास दहा हजार रुपये प्रत्येकी त्या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि त्याचं वाटप देखील दोन दिवसांमध्ये सुरू होण्यात होईल असं देखील जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. आणि दुसरीकडे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे शेतीचं नुकसान मोठ्या प्रमाणात या सीना नदीकाठच्या अनेक भागामध्ये झालेलं आहे नागरिकांचं, त्या सीना नदीच्या बा बाजूला जे बाधित शेतकरी आहेत त्यांचे देखील पंचनामे तात्काळ त्या ठिकाणी आता काही दिवसात सुरू केले जाईल. ज्या ठिकाणी परिस्थिती पंचनामा करण्यासारखी त्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी जाऊन पंचनामे होतील आणि त्यानंतर या सगळ्यांना मदत देखील ते पंचनाम्यानुसार त्या ठिकाणी जाहीर केली जाईल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच आहे आज या सीना नदी काठच्या अनेक नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात पाण्याची पातळी जर वाढली तर ज्या ज्या ठिकाणी स्थलांतरित करण्यासाठी ज्या ठिकाणं बनवलेले त्या त्या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांना जावं लागणार आहे. त्यामुळे निश्चितच आहे आज दिवसभरात या पाण्याची पातळी सीना नदीकाठच्या लोकांना किती फटका देणारी असणार आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद शेखर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.